वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
मुंबईच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या प्रवेशद्वारासमोर आज 75 फूट उंचावर तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या शुभहस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात विविध विकास कामांचं उद्घाटन देखील मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते करण्यात आलं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या प्रवेशद्वारापासून आतमध्ये फिरण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाकडून विद्युत बस देखील सुरू करण्यात आल्या आहेत.
ऑगस्ट आहे, ऑगस्ट क्रांती दिन. सकाळी आम्ही ऑगस्ट क्रांती मैदानमध्ये गेलो होतो ना, शहीदाने तिथे मी श्रद्धांजली वाहिली. आत्ता आपण मुंबईच्या एक एंट्री पॉईंट आहे, त्यावर 75 फीट उंचा झेंडा या 9 ऑगस्टने देशाचा झेंडा, तिरंगा झेंडा फडकवत आहे. आमचे जिल्हाध्यक्ष गणेश खनकरजी यांची कल्पना होती आणि DPDC फंडातून आपण ते करलेलं आहे. आमच्याबरोबर आमचे इथले पूर्व खासदार गोपाल शेट्टीजी, आमचे आमदार श्री सुनील राणेजी, आमदार मनीषा चौधरीजी, प्रवीण दरेकरजी सर्वजण उपस्थित आहे. अतिशय उत्साहाचा वातावरण हा कार्यक्रमासाठी लोकांच्या मनामध्ये आहे. कोण कोण इथे मुंबईमध्ये एंट्री करतील त्याने ते झेंडा दिसेल. दर दिवशी सकाळी 7:30 वाजता हा झेंडाची इथे देशाची आपली राष्ट्रगान होणार आहे आणि नंतर झेंडा फडकवणार आहे. पार्क जे मुंबईच्या सर्वात मोठा ओपनिंग पार्क आहे, सर्वात मोठा लोकांच्यासाठी एक अतिशय चांगली स्थान आहे. तिथे 25 करोड रुपीजचे पण फंड दिला आहे. त्यामध्ये इथे मोठा एंट्री गेट होणार आहे. त्यामध्ये मध्ये जे बिल्डिंग आहे त्यांच्या पण रिनोव्हेशन होणार आहे. सर्व रोडचं नूतनीकरण होणार आहे. एक वर्षामध्ये नवीन सरकार आली आहे. माननीय एकनाथरावजी शिंदे, माझे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये अतिशय चांगला काम मुंबईसाठी सुरू आहे. इन्फ्रास्ट्रक्चरची आपण बघितला काय काय काम झाला. हा नॅशनल पार्कमध्ये आता नूतनीकरणचं काम आजपासून सुरू होणार आहे.
सर, उत्तर मुंबई लोकसभा.